प्रथमेश जगदाळे यांची श्रीलंका येथे अकराव्या इंडो श्रीलंका कराटे स्पर्धेसाठी निवड. सचिन कांबळे यांच्याकडून आर्थिक मदतीचा हात. मिरज तालुक्यातील कदमवाडी येथील कुमार प्रथमेश जगदाळे यांनी नववी आंतरराष्ट्रीय ज्युनियर कराटे चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस काठमांडू नेपाळ येथील स्पर्धेमध्ये त्यांनी द्वितीय क्रमांक सिल्वर मेडल पटकावले आहे.
त्यांची नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी श्रीलंका कँडी येथे होणाऱ्या अकराव्या इंडो श्रीलंका कराटे स्पर्धा दोन हजार चोवीस स्पर्धा Shotokan Karate Do Association of India यांच्यामार्फत निवड करण्यात आली असून सदर स्पर्धेसाठी भारताचा संघ श्रीलंका कँडी येथे आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी जाणार असून प्रथमेश जगदाळे यांची परिस्थिती देखील थोडी मध्यम असल्याने आणि प्रथमेश हा भारत देशाचे प्रतिनिधित्व करणार आहे, त्यामुळे प्रथमेश यास युवासेना जिल्हा प्रमुख सचिनदादा कांबळे यांनी आर्थिक मदतीचा हात देऊन पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी उपस्थित माधव गाडगीळ, शिवसेना उपजिल्हा प्रमुख, ज्येष्ठ शिवसैनिक रावसाहेब घेवारे, ज्येष्ठ शिवसैनिक प्रभाकर अण्णा कुरळपकर, मयूर गायकवाड, युवासेना तालुका प्रमुख मिरज अमोल पाटील यांच्यासह युवासेना अध्यक्ष सांगली विधानसभा यांनी देखील पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.